नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. असंच नवनवीन माहिती पाहण्यासाठी व गुपित देवांविषयी, चेड्या गोट्यांविषयी, देवांच्या शिपायांविषयी किंवा देवींविषयी पाहण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशा गुपित माहिती कुणीही दिले नाहीत. अशा गुपित माहिती रिसर्च करून, सर्च करून सांगणारं मात्र शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल, जसे की लक्ष्मी बांधणविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, देवांविषयी शंका असो, वाऱ्यांविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, तंत्रां मंत्रांविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचार असेल किंवा तुमच्या मागं आडापिडा साडेसाती लागलेले असेल, लक्ष्मी बांधण लागलेलं असेल, केलेलं असेल, तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण अशा माहित्या दिलेल्या आहेत, मित्रांनो असं रिसर्च करून माहित्या दिलेल्या आहेत, अशा माहित्या कुणीही देणार नाही आणि कोण धाडसही करणार नाही. अशा माहित्या देण्याचं कार्य मात्र हे शोध अस्तित्वाचं ह्या चॅनल दिलेलं आहे आणि इथून पुढं पण देत राहील आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचा ठेवावाच लागणार, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, स्टेशनवर असणारे व फिरत असणारे मस्तान बाबा आहेत तरी कोण, यांनी काय चमत्कार केले आहेत, हे कुठून आलेले आहेत, त्यांचा इतिहास काय आहे. मित्रांनो, काही लोकांनी मला मेसेज केले, काही लोकांनी मला फोन केले, काही आमच्याला सांगितलं की हे मस्तान बाबा जे पुण्यामध्ये राहतात दादा, तुमच्या इकडे राहतात, तर हे मस्तान बाबा नेमके आहेत तरी कोण, यांचा काय इतिहास आहे का, लोक त्यांना बॅड कमेंट देतात, काही लोक त्यांना चांगलेही बोलतात. मित्रांनो, हे माझी गणगण म्हणजे की ही मी रिसर्च करण्यासाठी तब्बल मला 3 महिने गेले. आज जाईन रिसर्च करायला, उद्या जाईन रिसर्च करायला, परवा दिवशी जाईन रिसर्च करायला, असं म्हणून मला तब्बल 3 महिने ह्याच विषयामध्ये, ह्याच टॉपिकवर मला 3 महिने गेले. गेले असताना मित्रांनो, दत्त महाराजाला आम्ही जात होतो, म्हणजेच की गाणगापूरला जाताना आम्हाला एक आवली म्हणजेच की मस्तान बाबा विषयी काही माहिती प्राप्त करून घ्यायची होती. हे लोकांचे म्हणणे खरे आहे का, जी मस्तान बाबा आहेत ते पुण्यावर आले कुठून, यांचा काय इतिहास आहे, ते जाणण्यासाठी आम्ही पुण्या स्टेशनला उतरलो. उतरताना मित्रांनो, स्टेशनवर आम्ही त्यांना शोधण्याचं कार्य राबवलं. आम्ही जिथे जाईल रिक्षा स्टॉपवर आम्ही गेलो, काही दुकानवाल्यांना विचारलं, हॉटेलवाल्यांना विचारलं व तिथल्या रहिवाशांना देखील आम्ही विचारलं की मस्तान बाबा नेमका असतात तरी कोठे, ते पुण्यामध्ये असतात का, त्यांचं अस्तित्व इथं आहे का, ते खरंच चमत्कार केला आहेत का त्यांनी. तर तिथल्या रिक्षा स्टॉपवाल्या काही लोकांनी त्यांची चमत्कार घडून आणला किंवा त्यांना स्वतः अनुभव आलेले त्यांनी बोल आम्हाला सांगितले. जसं की मित्रांनो की त्यांच्या गावामध्ये म्हणजेच की पुण्यामध्ये त्या होळीमध्ये मित्रांनो मस्तान बाबा हे गेले होते. गेले असताना तिथं होळी पेटली होती आणि होळीची आग ही कमी होती. कमी असताना मस्तान बाबा अचानक तिकडं आले, त्या कॉलनीमध्ये गेले. कॉलनीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या हातात बिसलेरीची बॉटल होती आणि त्याच्यामध्ये पाणी होतं. पाणी असताना मस्तान बाबाने जसं पाणी त्या मित्रांनो त्या आगीवर टाकलं तसे आग असं मित्रांनो भडकायला लागली, म्हणजे की आग अजून प्रज्वलित व्हायला लागली, भरपूर त्याचं आगीचं प्रमाण वाढलं. मित्रांनो पाण्यावर होळी पेटवली म्हणून त्यांचं देखील तिथं चमत्कार काही लोकांनी पाहिला. आता हे लोकांनी पाहिलेले हे लोक येडे असतील का, हे शिकले सवरलेले नसतील, काही बोलत असतील असं तुम्हाला वाटत असतील, पण मित्रांनो जे हे चमत्कार पाहिला हे एज्युकेट लोक होती, शिकणारे लोक होती, ITI कंपनीमध्ये काम करणारे हे लोक होती. काही लोक तिथं अधिकारी देखील थांबले होते, त्यांनी देखील समोर हा चमत्कार पाहिला. पाहिल्यानंतर त्यांनी आग लावली आणि आग लावल्यानंतर ते निघून गेले व तिथं ते दुर्लभ झाले. म्हणजे की ते फिरत असतात, ते कुणाला गावतील कुणाला पावतील ह्याचा थारा नाही. नशीबवाल्यांना ते गावतात, नशीबवाल्यांनाच ते आशीर्वाद देतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे आम्ही असा चमत्कार ऐकून त्यांना शोधाशोध करण्याचा आम्ही प्रयत्न केला की मस्तान बाबा त्यांचा आशीर्वाद देखील आम्हाला प्राप्त होईल, काय खरं काय खोटं त्यांना भेटल्यानंतर आम्हाला कळून जाईल, म्हणून आम्ही शोधाशोध केली. शेवटी कसं झालं मित्रांनो, शोधून आमचे शेवटी पाय दुखले. तब्बल त्यांना 3 तास आम्ही शोधलं मित्रांनो, तब्बल इकडं तिकडं माहिती प्राप्त केली, शोधलं, त्यांना आम्हाला गावले नाहीत. त्याच्यानंतर मित्रांनो आम्ही स्टेशनमध्ये गेलो. स्टेशनमध्ये 1 तास शोधून झाल्यानंतर आम्हाला काही लोकांपाशी तिथं चौकशी आम्ही केली. तिथं ते बाबा थांबतात असं म्हणतात की बाबा इथं थांबतात किंवा स्टेशनच्या पलीकडं किंवा पायऱ्यांपाशी टाक घर आहे तिथं थांबतात असं आम्हाला कळलं. आम्ही तिथे देखील चौकशी केली, आम्हाला काय भेटले नाहीत. मग लास्टला आम्ही थकल्यानंतर आम्ही विचार केला की बाबा आपल्याला गावणार नाहीत, म्हणून आम्ही काळूबाईचं नाव घेऊन आम्ही जत्राला निघालो, म्हणजेच की दत्त महाराजाला निघाल्यास आम्ही निघालो. लास्ट अचानक आमच्या एका शिष्याची नजर गेली की चला आपण पुणे स्टेशनपाशी आलो तर एखादा फोटो देखील काढला पाहिजे की लोकांना कळलं पाहिजे की आपण चाललो आहे म्हणून, स्टेटस ठेवायचा होता आम्हाला म्हणून. म्हणून आम्ही तिकडे गेला असताना आम्हाला शेवटी देवच पावला म्हणायचं मित्रांनो. तिथं गेला असताना एक चमत्कार आमच्यासोबत बी घडला. मस्तान बाबा तिथं काही लोकांसोबत बसले होते. मित्रांनो हे बसलेले लोक एज्युकेटेड लोक होते, काय मोठ्या घरातले होते, काही चांदी सोना घालून येणारे लोक होते आणि सगळे शिकलेले लोक होते. आणि त्याच्यामध्ये काही पुरुष देखील होते आणि काही महिला देखील होते आणि काही पोरं देखील होते जे की भरपूर शिकलेले असे दिसत होते. त्यांच्या पाठीवर बॅग होती, काही शिकलेले लोक आले, काही लोक त्यांना बिस्किट पुडे घेऊन आले होते, काही लोक त्यांच्या फक्त बघत होते, काही लोक माळ जप करत होते, काही लोक मनातून हाक मारत होते. असं मित्रांनो करत असताना आम्हाला मस्तान बाबांचं दर्शन प्राप्त झालं.
आम्ही करायला गेलो होतो दुसरं, पण झालं तिसरं, हे मात्र लक्षात ठेवा. आम्ही एखाद्यावर टीका करण्यासाठी गेलो होतो, परठांगळी करण्यासाठी गेलो होतो, पण मित्रांनो, आम्ही त्यांच्यापाशी नमन झालं, हे मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं हे चॅनल कुठल्याही अंधश्रद्धेला सपोर्ट करत नाही. श्रद्धा आहे तेच माना म्हणून सांगतं. हे अंधश्रद्धा आम्ही कुठलीही पसरवत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सांगण्याचा उद्देश हेच आहे की मित्रांनो, लोकांना आलेले अनुभव आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आम्ही समोरासमोर त्यांना भेट दिली, काय त्यांचा आशीर्वाद घेतला आणि तिथं देखील आम्ही चौकशी केली, तर काही लोकांनी आम्हाला 4-5 असे चमत्कार देखील सांगितले. आम्ही विचारलं त्यांना, बाबा कुठून आले, तर काही लोकांनी सांगितलं की मस्तान बाबा हे कर्नाटकातून आले असावेत, असं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, मस्तान बाबा म्हणजेच की मळकटलेला व्यक्ती, म्हणजे की त्यांच्या धुंदीमध्ये त्यांना देवाचा अवतार म्हणला जातं, चमत्कारी बाबा म्हणलं जातं. मस्तान म्हणजे एक प्रकारचं मित्रांनो त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ते संवादात असतात, कुणाचे नादी नाही, कुणासोबत बोल, हे म्हणजे मस्तान बाबाची खूबी. तिथं गेल्यानंतर आम्ही काय चौकशी केल्यानंतर मस्तान बाबा हे कर्नाटकातून आले असे समजले. का समजले तर मित्रांनो, काही लोकांनी त्यांना जेव्हा सिगरेट वगैरे देतात तेव्हा त्यांची भाषा हे कर्नाटकीय असे आहेत म्हणून सांगतात, म्हणून कर्नाटकातून आले असे म्हणलं तरी चालेल. पण मित्रांनो, मस्तान बाबा हे हायटेड, दिसायला तब्येतवान, म्हातारं स्वरूप, दाढी वाढलेली आणि त्यांच्या मित्रांनो केसाला अशा जटा झालेल्या आणि ते कुरळूत कुरळूत केल्यासारख्या त्यांचे केस. मस्तान बाबा म्हणजेच मित्रांनो खूप वेगळा चमत्कार. जेव्हा आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, काही लोक म्हणतात की त्यांनी वर्षानुवर्ष आंघोळी करत नाहीत, त्यांच्या अंगातला वास येत असेल, खूप घाणेरडे दिसतात, असे करतात तसे करतात, अंडा बोर्जे खातात, तिथं जातात इथं जातात, अशाच कमेंट पास आम्ही करून तिथं भेटण्यासाठी गेलो होतो, पण ते सगळ्या खोट्या निघाल्या, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, तिथं गेल्यानंतर मस्तान बाबाच्या अंगामधून कुठलाही दुर्गंध आलेला नाही. मस्तान बाबा आंघोळी देखील करत नाहीत, पण त्यांच्या अंगातून कुठल्याही प्रकारचा घाण वास येत नाही, ते कधीही आजारी देखील पडत नाहीत, असा भक्तांचा दावा होता आणि आम्ही प्रत्यक्ष पाहिलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय, लक्षात ठेवा. देखील मित्रांनो, हॉटेलमधला एखादा काय असेल ते त्यांना चहा आणि सिगरेट तिथं ठेवलं, पण मित्रांनो ते आमच्या देखील हातातले खाल्ले नाहीत. आम्हाला पायाचं दर्शन देखील त्यांच्या प्राप्त झालं. आता हे दिसायला कसे आहेत मित्रांनो, दिसायला हे मित्रांनो टावेलवर असतात, एक टावेल गुंडाळलेलं आणि त्यांच्या खांद्यावर एक टावेल असतं आणि त्यांच्या पायामध्ये दोन चांदीचे तोडे एकदम जाड आहेत मित्रांनो. ते मित्रांनो आवली म्हणजेच की ते कुठं धावतील, कुणाला पावतील, कुणाला गावतील आणि कुणाला प्रसन्न होतील ह्याचा भरवसा नाही. कायकांच्या चमत्कारानुसार काही लोकांनी त्यांच्यावर टीका केली होती आणि काही लोकांनी असं म्हटलं होतं की मस्तान बाबा असे आहे, त्यांना आहे ना येड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाका, जे जे सुधरत असतात ना की येडे असतात त्यांना सुधरवत असतात बघा, त्यांच्यापाशी टाका, म्हणून काही लोकांनी कॉल देखील केला. आता हे कॉल करणारे अनोळखी व्यक्ती मस्तान बाबाला पकडण्यासाठी आले. मस्तान बाबा तिथेच होते. मस्तान बाबाला पकडण्यात मोठी गाडी आली होती. गाडीमध्ये मस्तान बाबांना ठेवण्यात आलं. मस्तान बाबा म्हणजेच की ते ते त्यांच्या भाषेमध्ये बडबड करत असतात, ते कोणालाही कळून येत नाही, त्यांच्या त्यांच्यामध्ये मस्त मगनमध्ये ते असतात आणि ते बडबड करत होते मित्रांनो. काही तिथल्या शिष्याने सांगितलं, समोर आमच्या मस्तान बाबा देखील होते हे कथा सांगताना. मस्तान बाबा हे कोणासोबत बोलत नाहीत हे मात्र लक्षात ठेवा.
मग त्यांनी सांगितलं की तिथे येड्याची गाडी आली आणि त्यांना तिथं टाकण्यात आलं. टाकण्यात आल्यानंतर मित्रांनो ते गाडी स्टार्ट झाली नाही, म्हणजेच की ती गाडी चालूच झाली नाही. अर्धा तास त्यांनी प्रयत्न केला, गाडी चालू झाली नाही. त्याच्यानंतर वैतागून त्यांनी काय म्हटले की मस्तान बाबांना त्यांनी खाली टाकलं. काय तिथं पब्लिक देखील बघणारे होते, लक्षात ठेवा. प्रत्यक्ष पाहिलेल्या अनुभवाचे बोल आम्ही तुम्हाला सांगतोय. त्यांना बाहेर काढण्यात आलं तेव्हा गाडी ते स्टार्ट झाली. स्टार्ट झाल्यानंतर मस्तान बाबा तिथे थांबले नाहीत. मस्तान बाबा एवढ्यात आपल्या धुंदीमध्ये तिथनं बडबड करत ते निघून गेले आणि त्यांना थांबवण्याची कुठलीही ताकद, कुठलाही प्रकाश कुणी केला नाही. शेवटी त्या ड्रायव्हरने हात जोडले. ज्या माणसाला आपण येडं म्हणतो, ज्या माणसाला आपण पकडण्यात आलो, तेच माणूस देवरूपी अवतार निघाला, तो स्वतः ड्रायव्हर म्हणला. हे त्यांचे असे काही चमत्कार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. काय लोक त्यांना सिगरेट नेतात, काय लोक त्यांना पाव, चहा, बिस्किट, जेवण वगैरे काही देतात. मित्रांनो, त्यांना जरी तुम्ही जेवण एका चांदीच्या भांड्यात जरी दिलं किंवा सोन्याच्या जरी भांड्यात दिलं आणि पितळाच्या जरी भांड्यात दिलं, त्यांचं मन आणि त्यांना जे वाटल त्यांच्याच हातनं ते खातात. चांदी सोन्याचे भोकेलेलं नाहीत. आजकाल DC लागते, राहायला घर लागतं, राहण्यासाठी पैसा लागतो, फिरण्यासाठी गाडी लागते. पण काय देवरूपी अवतार होऊन गेले मित्रांनो, साधू संत होऊन गेले. काही लोकांनी त्यांच्यावरही टीका केल्या, काही लोकांनी त्यांना देखील दगड मारण्यात आले. आपाचा देखील अवतार होऊन गेला, त्यांना देखील मित्रांनो फकीर हे म्हणलं गेलं. काही लोकांनी त्यांचे पाय देखील खेचले, हे फकीर असा आहे, त्याच्याकडे जाऊ नका, ढोंगे आहे म्हणून. काही लोकांना एवढं सांगण्यात येतं, जर तुम्ही त्यांना कमेंट करत असाल, प्रत्यक्ष जाऊन त्यांना पहा. आम्ही आलेल्या अनुभवाचे बोल तुम्हाला सांगितलं. जोपर्यंत आम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला कुठल्याही गोष्टीची श्रद्धा किंवा अंधश्रद्धा समजून सांगत नाही. आम्ही असंही म्हणत नाही की मित्रांनो ते श्रद्धा आहे किंवा अंधश्रद्धा आहे. जेव्हा काढण्यासाठी गेलो होतो तर ते माहिती आम्हाला प्राप्त नाही झाली. जेव्हा आम्ही थकलो, आता म्हटलं चला आपल्याला मस्तान बाबा गावणार नाहीत, तर मित्रांनो त्या टायमाला आम्हाला मस्तान बाबा दिसले. म्हणजे आमच्या अनुभवाचे बोल आम्ही तुम्हाला सांगितलं. काही लोक त्यांनी जरी मायेचा हात जरी फिरवला त्यांचे सगळे पाप धुवून जातात. जर कोणी संकटातून त्यांना हाक मारली किंवा त्यांनी संकटातून एखाद्याचा सिगरेट जरी पेलं किंवा चहा जरी पेला तर मित्रांनो त्याच्या मागं कुठलीही आडा पिडा साडेसाती दलिंद्री राहत नाही. तो व्यक्ती कितीही पिढामध्ये असू दे, जर मस्तान बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला, चापट तर मारत नाहीत, पण एखादा माये म्हणून हात जरी डोक्यावर ठेवला किंवा त्यांनी सांगितलं की माझं डोकं दाबा, माझे पाय चिपून द्या, त्यांनी असं सांगितलं तर मित्रांनो तिथल्या लोकांच्या अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगतोय, तो माणूस पैशा पाण्यात असो कुठेही असो मित्रांनो ते कधीही कमी पडत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक तिथं आम्ही गेल्यानंतर बसले होते, काही लोक एज्युकेटेड लोक होते मित्रांनो, असं नाही की काय ते शिकले नसतील किंवा काही लोक असे नव्हते, गरीब लोक होती आणि प्रत्येक धर्माचे लोक त्यांच्यापाशी होते. तिथे हिंदू देखील होते, काही मुस्लिम बांधव देखील होते, प्रत्येक धर्माचे ते लोक होते. मित्रांनो देवांनी, साधू संतांनी आणि देवांच्या अवतारांनी कधी जात आणि धर्म मानला नाही. आपल्या तुमच्यासारख्या माणसांनीच मित्रांनो हा धर्म वाटून घेतलेला आहे. तुझ्यावर टीका आणि माझ्यावर टीका करू म्हणून आपण आपसात भांडण करतोय. पण देवांच्या अवतारांनी किंवा देवांच्या सिद्ध पुरुषांनी कधीही जात धर्म पाहिलेला नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो हे पुण्यामध्ये मस्तान बाबा असतात, असं म्हणतात मस्तान बाबा ज्याला दिसले त्यांना ज्यांचा आशीर्वाद प्राप्त झाला तो माणूस मित्रांनो कुठलाही आडापिडा दलिंद्र असो त्यांच्या मागणं निघून जाते. असे वेगवेगळे चमत्कार तुम्हाला प्रत्यक्ष गेल्यानंतर देखील त्यांच्यापाशी पाहायला भेटतात मित्रांनो. आमचा श्रद्धा आहे मित्रांनो, म्हणून आम्ही गेलो. जेव्हा श्रद्धेने त्यांना हाक मारली तेव्हा ते आम्हाला दिसले. जेव्हा आम्ही अंधश्रद्धा म्हणून गेलो होतो त्या टायमाला मित्रांनो आम्हाला 2-3 तास असं फिरावं लागलं, 4 तास आम्हाला फिरावं लागलं, वाटा वाटा फिरावं लागलं. त्याच्यानंतर पायाचे पार कानके झाले, पाय दुखा लागले, तलवट दुखा लागले त्यांना फिरून फिरून. जेव्हा आम्ही हारलो, हारल्यानंतर आम्ही फोटो काढण्यास मध्ये आमचा शिष्य म्हटला तेव्हा आम्ही गेलो, त्या टायमाला मस्तान बाबा आम्हाला गावले आणि काही गोष्टी देखील आम्हाला मित्रांनो समजून आल्या, उमजून आल्या. मित्रांनो सांगायचा उद्देश एक आहे की मित्रांनो आम्ही जेव्हा प्रत्यक्ष गेलो त्या टायमाला त्यांच्या तोंडावरची तेजी पाहून मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा. मी एखाद्याला नावं ठेवत नाही, जे सत्य आहे ते मी माझा सांगण्याचा धंदा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. कुठल्याही प्रकारची मी मार्केटिंग देखील करत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. पण जेव्हा प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा मात्र मला काय आहे मस्तान बाबा हे समजून आलं. काही लोक कमेंट पास करतात की असे आहेत ते येडे आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावा, त्यांना ह्याच्यात घेऊन जावा, त्यांना त्याच्यात घेऊन जावा. लक्षात ठेवा, असे म्हणणारे मित्रांनो त्या काळात देखील होते, ते साधू संतांच्या काळात देखील होते आणि आजच्या काळात देखील हे लोक आहेत. लक्षात ठेवा, प्रत्यक्ष जाऊन काय पाहायचं नाही, प्रत्यक्ष जाऊन काय बघायचं नाही मित्रांनो. काही बोलायचं आणि काही कमेंट टाकायच्या आणि एखाद्याला काही बोलून रिकामी करून टाकायचं. जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष जाचाल, जेव्हा तुम्ही तिथं पाहाचाल, काय गोष्टी ऑब्झर्व करून घ्याचाल, तेव्हाच तुम्हाला काय खरं आणि काय खोटं हे कळतं, हे मात्र लक्षात ठेवा. मला व्हिडिओ बनवायचा असला असता मी कसाही व्हिडिओ त्यांच्याविषयी बनवला असता, काही बोलून विषय बनवला असता. पण मित्रांनो जेव्हा आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, प्रत्यक्ष जाऊन आम्ही काय असेल ते त्यांच्या अनुभवाचे बोल घेतले, त्याच्यानंतर ह्या यूट्यूबवर मी टाकण्याचा प्रयत्न केला, हे मात्र लक्षात ठेवा. अहो ह्या आपल्या भारतामध्ये जिथं साधू संत होऊन गेले त्यांचा देखील काही लोकांनी विचार केला नाही, त्यांच्यावर बी विटंबना करण्यात आली, जसं की फकीरांवर देखील विटंबना करण्यात आली. पण लक्षात ठेवा, त्यांच्या पिढ्या आज मित्रांनो त्या बाबांचं दर्शन घेतात. त्यांच्या पिढ्या जे विटंबना करणारे लोक आहेत त्यांचे देखील आज त्यांच्या पिढ्या त्यांचे दर्शन घेतात. मित्रांनो तसं सांगायचं, साईबाबांवर टीका करण्यात आली, साईबाबांना छेडण्यात आलं, साईबाबांना यंत्र पडयंत्र करून काही करण्यात आलं, पण जी लोकांनी हे केलं ते कधीही सुखी राहिले नाहीत. पण त्यांच्या आज पिढ्या त्यांच्या पायामध्ये झुकते. हे आहे ताकद आपल्या संतांची, लक्षात ठेवा. देवाने वेगवेगळ्या रूपात अवतार घेतला. विचार करा मित्रांनो, त्यांना घाण वाटतं, जे लोक टाकून देतील त्या रूपातच तुम्हाला देवाचं दर्शन होत असतं, हे लक्षात ठेवा. देव कुठल्या रूपात येतो, काही दर्शन देऊन जातो हे सांगता येत नाही. आणि मित्रांनो देवाला लागतं तरी काय, देवरूपे लोकांना लागतं तरी काय. मित्रांनो आज जरी पाहिलं गेलं की माणूस हा पैशाचा भुके, चांदी सोना भरपूर पैसे घेतो, काही श्रद्धापासून अंधश्रद्धापासून पैसे घेतो, पण मित्रांनो देवरूपी अवतार हा पैसा घेत नाही, फक्त 2 टायमाचं जेवण मागतोय, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलाही साधू संत असो, संत ज्ञानेश्वर महाराज असो, संत तुकाराम महाराज असो, साईबाबा असो, कुठलाही देव असो, तो मात्र भिक्षा मागूनच खाल्लेला आहे. तसंच मित्रांनो मस्तान बाबा हे कुठल्याही पैशाची आशा करत नाहीत. ते मित्रांनो काय असेल ते शिष्य त्यांना देत असतात, मायेने त्यांना देत असतात, डबा करून आणत असतात.
त्या शिष्यांचं ते आवडीनं खातात, हे मात्र लक्षात ठेवा. सांगायचं म्हणलं आणि बोलायचं म्हणलं की त्यांना मठही देण्यात आला होता, त्यांना घर देखील देण्यात आलं होतं, त्यांना सोनं चांदी त्यांची गादी देखील स्थापित करण्यात आली, शिष्यांना एवढं देखील करण्यात आलं होतं, पण मस्तान बाबांनी ते घेतलेलं नाही. मस्तान बाबा म्हणजेच की त्यांना देवानं सांगितलेलंच आहे, तू फक्त स्टेशनवर राहशील, भक्तांचे कवडे बघशील आणि इथंच तू फिरत राहशील आणि तुझं काय असेल ते इथंच तुला राहायचंय, तुला इथंच सेवा करून घ्यायची, तुला इथंच राहून तुझं काय असेल ते मित्रांनो ह्या लोकांची सेवा करायची, लोकांचं भलं करायचं, म्हणून त्यांना आशीर्वाद देखील असू शकतो. मस्तान बाबाचे संपूर्णपणे डिटेल्स काही सापडून येत नाही. काय लोकांना जेव्हा चौकशी आम्ही केली तर त्यांनी सांगतात आम्हाला आमच्या 3 पिढ्या ह्यांना बघण्यात गेलेल्या आहेत. जेव्हा त्यांना आम्ही विचारलं की यांचं जन्मतारीख काय असेल किंवा किती वर्षाचे हे असतील, तर त्यांनी सांगितलं कमीत कमी 90 ते 100च्या घरामध्ये ते असतील. काही लोकांनी 110 देखील त्यांचं वय सांगितलं. विचार करा, 3 पिढ्या त्यांना बघण्यात गेल्यात काही लोकांच्या. हे लोकांचे अनुभव आहेत, लक्षात ठेवा. लोकांचे अनुभव आम्ही सांगण्याचं काम करतो, कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा प्रश्नाचं आम्ही काम करत नाही. प्रत्यक्ष जाऊन पाहिलेलं आहे, आलेल्या चमत्कारिक गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, माना किंवा न माना हे तुमच्या हातात आहे. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही कमेंट टाकता, ब्याळ ब्याळ कमेंट टाकता, प्रत्यक्ष जाऊन चौकशी करा. चौकशी केल्यानंतर एखाद्या पुरुषावर टीका करा, त्याशिवाय टीका करू नका. जेव्हा आम्ही हॉटेलवाल्यांना विचारलं तर हॉटेलवाल्यांनी देखील सांगितलं, मस्तान बाबा ज्या हॉटेलमध्ये मित्रांनो स्वतःच्या हाताने घेऊन खातात त्या हॉटेलमध्ये कधीही कमी पडत नाही गिराकाची. लक्षात ठेवा, भरपूर गिराक येतं. ज्या हातानं ते काय खातील, ज्या हातानं ते घेतील हॉटेलमधलं, त्यांना सगळं फ्री आहे, तेव्हा त्यांचं हॉटेल जोरात चालायला लागतं. हॉस्पिटलमध्ये खर्च त्यांना सगळीकडे फ्री आहे. हे लोकांचे अनुभव आहेत, हॉटेलवाल्यांचे अनुभव आहेत, रिक्षावाल्यांचे अनुभव आहेत, तिथं काय काम करणाऱ्या लोकांचे देखील अनुभव आहेत. ते अनुभवाचे बोल तुम्हाला आम्ही सांगतो. चौकशी करून हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल, प्रत्यक्ष जाऊन पहा, भेटा आणि चमत्कार पहा, त्याच्यानंतर त्यांना नमस्कार करा. पण कुठल्याही प्रकारचं हे असे आहे ते तसेच अशी टीका करू नका. काही मी अनुभवाचे बोल तुम्हाला सांगितलेत, लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ मला तर काढता आलं नाही. तर आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा किमीत मला वाटतं 10 10:30च्या दरम्यान आम्ही गेलो होतो, टायमिंग बघण्याच्या अनुसार. तर मित्रांनो, ते त्या टायमाला झोपले होते, आम्हाला बघितलं, आम्हाला दर्शन दिलं, ते झोपले परत. पण तिथे लोक म्हणले व्हिडिओ काढू नका, झोपताना काढायचं नसतो असा व्हिडिओ, म्हणून आम्ही तिथला व्हिडिओ काय काढलेला नाही आहे. आणि असं नाही की मित्रांनो तिथे 2-3 लोक होते, भरपूर असे लोक त्यांना भेटण्यास येतात, लांबून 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 त्यांना भेटण्यास येतात, आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. जेव्हा की त्यांनी मित्रांनो डोक्यावर हात ठेवला तर तुमचं काही आडापिडा असो, साडेसाती असो, तुमच्या मागं लागत नाही आणि तुमचे मित्रांनो सगळे पाप सगळे धुवून जातात. अशी भक्तांची आख्यायिका आहे आणि माझ्या आलेले अनुभव देखील मी तुम्हाला सांगितले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि अनुभव घ्यायला शिका. घरात बसून काही कमेंट टाकायची, हे असं आहे ते तसं आहे, एकदा प्रत्यक्ष जाऊन पहा. प्रत्यक्ष पाहिल्यानंतर कष्ट केल्याशिवाय देव दिसत नाही. जर तुम्ही घरातच बसले, काय बोलले नाहीत, काय नाही केले, तुम्हाला पैसे भेटणार आहेत का?
तुम्हाला काय काय गोष्टी तुम्हाला शिकायला भेटणार आहेत का नाही. जेव्हा पुस्तक हातामध्ये घेतलं तर शिक्षण जसं वाढत जातं, जसंच मित्रांनो बाहेर फिरल्यानंतर साधू संतांविषयी चौकशी केल्यानंतर कळतं, काय गोष्टी कळून येतात की बाबा हे खरे आहेत का खोटे आहेत. म्हणून म्हणतो मित्रांनो, प्रत्यक्ष पाहण्यामध्ये आणि बघण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, लक्षात ठेवा. प्रत्यक्ष पहा, त्याच्यानंतरच विचार करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर माझ्यासोबत कोणाला बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर काय आटे दिला त्या आटे वाचूनच कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. जर तुम्ही मस्तान बाबाचे भक्त असाल तर मस्तान बाबा की जय आय म्हणायला मात्र विसरू नका. अशा त्यांचे भरपूर असे चमत्कार आहेत मित्रांनो, पण जे काय मला दिसले, जे काय मला सांगितलं ते चमत्कार मी तुम्हाला सांगितले. भरपूर असे चमत्कार आहेत मित्रांनो त्यांचे, पण वेळ पुरणार नाही, व्हिडिओ मोठा होईल. जेवढं मी सांगायचं तेवढं माझा प्रयत्न होता, तेवढं मी सांगून झालेला आहे मित्रांनो. विश्वास ठेवायचा आहे का नाही ठेवायचा आहे हे तुमच्यावर अवलंबून असतं, आमच्यावर नाही. जे काय अनुभव आले ते आम्ही सांगितलं तुम्हाला. मित्रांनो धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन गुपित माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. जय काळेश्वरी, जय धावजी मालक.